कोल्हापूरमधील कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र याला जोडणारा राधानगरी हा भाग खूप महत्वाचा आहे, ज्या जिल्ह्यातून अनेक कर्तृत्ववान व्यक्ती, सैनिक, शेतकरी आणि उद्योजक, कष्टकरी हे भारताला लाभले. धरण आणि जंगल याने प्रसिद्ध असलेला राधानगरी हा भाग खूप छान सुंदर आहे. याच राधानगरीतील सिरसे गावाचा सुपुत्र मयूर प्रकाश कुलकर्णीच्या राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही लक्षवेधी ठरत असलेल्या स्वीट मून या दृश्यकाव्य शैलीत एक वेगळा कलात्मक अनुभव संवेदनशील मनांना देणाऱ्या लघुपटाला जर्मनीमधील स्टुटगार्ट येथे होत असलेल्या 22व्या The Indian Film Festival of स्टुटगार्टमध्ये उत्कृष्ट लघुपटासाठीच्या स्पर्धात्मक विभागात स्थान देण्यात आलं आहे. या महोत्सवास त्यांनी निमंत्रित केले जाणे हे भारतासाठी, महाराष्ट्रासाठी, कोल्हापूरकरांसाठी एक विशेष सन्मानाची बाब आहे. तर आज आपल्याबरोबर आहेत स्वीट मून या लघुपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक Mayur Kulkarni sir. Mayur sir, welcome. तर मला सगळ्यात आधी तुमचा जीवन प्रवास ऐकायला आवडेल. म्हणजे तुमचं बालपण, तुमची कॉलेज लाईफ कशी होती?
माझं बालपण सगळं एका खेडेगावात गेले. राधानगरी तालुक्यामध्ये शिरसे नावाचं गाव आहे. तिथं माझं पूर्ण बालपण आणि महाविद्यालयीन शिक्षण 12वीपर्यंत तिथं झालं. त्याच्यानंतर मी चित्रकलेची आवड होती म्हणून आपल्या कोल्हापूरच्या कलानिकेतन महाविद्यालय म्हणजे आर्ट स्कूल आहे, तिथे शिकायला आलो आणि तिथं मी उपजीवित कलेचं म्हणजे कमर्शियल आर्टचं 5 वर्ष शिक्षण घेतलं.
ओके. आणि पुढे कॉलेज लाईफ तुमची तशीच झाली का?
तशीच म्हणजे कॉलेज लाईफ ही थोडी खेडेगावात गेली, ग्रामीण भागात, त्याच्यानंतर कोल्हापुरात. आणि मुळात पूर्ण कॉलेज लाईफचे जास्तीत जास्त वर्ष मी चित्रकलेच्या ह्याच्यात हे केल्यामुळं ते वेगळंच आयुष्य होतं सगळं.
बरं, तुमची आवड काय आहे?
आवड म्हणजे मुळातच पहिल्यापासून चित्रकला ही माझी आवड होती. आणि साधारणतः 10वीपर्यंत मला चित्रच काढायला येत होते असं माझं म्हणणं आहे. मला नाही आठवत की मला ह्या विषयामध्ये मी सरस होतो वगैरे. चित्रकला सोडून मला फक्त मराठी विषय आवडायचा, कारण की मराठी कविता मला आवडायच्या. आणि 10वीमध्येच मला असं वाटलं होतं की आपण चित्रकलेमध्येच काहीतरी करायचं आहे. पण नेमकं मला माहित नव्हतं की चित्रकलेचं क्षेत्र म्हणजे काय असतं, त्याचं आयुष्याची करिअर म्हणून काय असतं, हे अजिबातच माहित नव्हतं. आणि माझे वडील शेतकरी आहेत आणि त्यामुळं त्यांनाही चित्रकलेच्या क्षेत्रामध्ये करिअर म्हणजे काय होतं माहित नव्हतं. जसं इतर सगळ्याच मध्यमवर्गीय घरामध्ये असतं तसं की मुलगा काहीतरी शिकावा, डिग्री घ्यावी, कुठली तरी डिप्लोमा करावा आणि त्यांना नोकरी करावी, असा एक सारासार विचार सगळ्यांचा होता. पण काय माहित माझ्यामध्ये ती बंडखोरी होती आणि मी ठरवलं की आपल्याला चित्रकलेमध्येच करायचं आहे. मग तरी घरातल्यांनी प्रयत्न करून 12वीपर्यंतचा विचार बदलेल किंवा समज नाही असा प्रयत्न केला. पण चित्रकलेनं ते मला काही करू दिलं नाही. आणि 12वी नंतर मी ठरवलं की आपण चित्रकलेच्या क्षेत्रामध्येच काहीतरी करायचं.
बर, मग त्यानंतर?
तिथून पुढे मग मी आर्ट स्कूलला ऍडमिशन घेतलं.
हां, मग पुढे?
आर्ट स्कूलला 5 वर्ष आम्हाला उपयुक्त कलामध्ये एकूणच चित्रकला, जाहिरात ह्या सगळ्या विषयीचं शिक्षण असतं. आणि ते झाल्यानंतर मग माझ्या मते शेवटच्या वगैरे वर्षात असताना मला थोडासा सिनेमाविषयी आकर्षण जास्त वाटायला लागलं, कारण की सिनेमा हे अनेक कलांचं एकत्रीकरण आहे.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तिथं एक एक अशी कला नाही आहे. जसं आमची उपयोजित कला म्हणजे कमर्शियल आर्ट किंवा एखादी शिल्पकला, चित्रकला, ड्रॉइंग, पेंटिंग असं वेगवेगळी शाखा आहे त्याच्यामध्ये करिअरच्या.
हं, हं, हं. हं, हं.
पण असं वाटायला की चित्रकला ही गोष्ट आहे ज्याच्यामध्ये सगळ्याचा एकत्र अनुभव आहे आणि त्याच्याविषयी आकर्षण वाढायला लागलं.
हं, बरोबर.
आणि जसं आपल्या प्रत्येक भारतीयाला सिनेमा सगळ्यांनाच आवडतो जगामध्ये, तसं मलाही सिनेमा बघायलाच आवडायचा.
हं, हं, हं.
आणि अजूनही मला आठवतं की लहानपणी जेव्हा मी पेपर बघायचो कुठलाही आपलं वर्तमानपत्र, तर त्यावेळी दोनच गोष्टी केलेल्या मला आठवत आहेत.
हं.
एक म्हणजे गणपतीच्या काळामध्ये गणपतीची चित्र कट करून ठेवायची जे आपल्या पेपरला यायची ती, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिनेमाच्या जाहिराती बघणं.
हां, हां. बरं.
आणि त्या काळी एक 20 एक 25 वर्षापूर्वी आपल्या आजच्यापेक्षा खूप जाहिराती यायच्या.
हं, हं.
आणि मग त्या काय वेड होतं मला आत्ता एक्झॅक्ट सांगता येत नाही, पण ते आकर्षण वाटायचं.
बरोबर. हं, हं.
काहीतरी असं वाटायचं की हे बघावं, म्हणजे ती ज्या प्रकारे त्यांची नावं लिहिलेली असायची, ज्या प्रकारचे ऍक्टर असायचे ते.
हं, हं.
आणि मग कधी संधी मिळालीच कोल्हापुरात येऊन सिनेमा बघायची, तर मग ते आधी अर्धा तास जाऊन आपण सिनेमाचं पोस्टर बघणं, त्याच्याविषयी विचार करणं, अशा प्रकारची ती क्रेज होती.
हं. हं, हं.
मग ती सिनेमाची होती का चित्रकलेत होती हे इतकं एकमेकात मिसळलं की ते मला आता नेमकं सांगता येणार नाही.
हं, हं. सांगता येणार नाही. पण चित्रकलेतून अगदीच लघुपटाकडे, म्हणजे आता स्वीट मून हा जो तुम्ही लघुपट केलेला आहे, चित्रकलेमध्ये तुम्हाला आवड होती, पण मग लघुपट करण्याची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
लघुपट करण्याची संकल्पना म्हणण्यापेक्षा चित्रकलेत हे केल्यानंतर जेव्हा सिनेमाची आवड निर्माण झाली, त्यानंतर मी सिनेमा बघायला सुरू केलं.
हं.
आणि सिनेमा बघताना मला कळलं की हा आपला जो व्यावसायिक सिनेमा आहे, जो हिंदी सिनेमा, बॉलिवूड असेल किंवा मराठी असेल, याच्यापेक्षाही वेगळे सिनेमे जे एक कला प्रकार म्हणून किंवा आर्ट फिल्म म्हणून एक वेगळं जग आहे आणि ते वेगळे सिनेमे आहेत.
हं. हं, हं, हं. बरं.
आणि त्याच्याकडे जेव्हा ओढा निघाला, मग अशी मी मराठीतले काही सिनेमा बघायला लागलो, तेव्हा असं वाटलं की हे सिनेमे वेगळे आहेत, हे काहीतरी वेगळं सांगायचा प्रयत्न करतात.
हं, हं, हं.
आणि मग हळूहळू करत मी एकूण वर्ल्ड सिनेमाकडे वळलो. आणि वर्ल्ड सिनेमामध्ये जसं आजचा आपण म्हणतो की आपल्याला इंग्लिश सिनेमा बघायचा आहे किंवा हिंदी सिनेमानंतर काय आहे, तर आपल्याला वाटतं की हॉलिवूड आहे, पण ते अजिबात सत्य नाही आहे.
हं. हां. हं, हं.
आपल्याला लोकप्रिय सिनेमा म्हणून हॉलिवूड वाटतो, पण मला असं वाटतं की युरोपियन सिनेमा असेल किंवा जगभराच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सिनेमा आहे. आणि युरोपियन सिनेमाची ताकद त्यामध्ये खूप जास्त मोठी आहे, कारण तिचा इतिहास खूप मोठा आहे.
हं,
आणि मग तिकडं ज्यावेळी मी गेलो आणि ते सिनेमा ज्यावेळी बघायला लागलो, मग त्यानंतर इराणियन मधली नवीन वेव आली होती, इराणियन सिनेमा बघायला सुरू केला आणि मग कळलं की हे सिनेमाचं जग पूर्णपणे वेगळं आहे आणि सिनेमाविषयीची एकूणच आवड किंवा जाणीव ही जास्तीत जास्त मॅच्युअर होत गेली आणि वाटायला लागलं की हे आपण करू शकतो ज्याला आर्ट म्हणतात. आणि आपण जे आता बॉलिवूडमध्ये याच्यात बघताय तो व्यावसायिक सिनेमा आहे, त्याच्यातला पूर्णपणे फरक मला समजायला लागला. आणि हे होत असताना मग परत एक जेव्हा आपण बघतो भरपूर, तेव्हा आतला चित्रकार किंवा आतला फिल्ममेकर जन्माला होत घेत असतो आणि मग असं वाटतं की आता हे आपण पण करून बघावं. आणि करून बघण्यापाठीमागं एकच असं होतं की आपल्याला जे सुचतंय किंवा जे आपल्या कल्पनेतलं जग आहे ते आपल्याला आहे तसं पडद्यावर मांडता येईल का आणि तसंच ते लोकांना दिसेल का, हा खरं तर पहिला त्याच्यातला टप्पा होता. आणि मग तसं करून मी पहिली शॉर्ट फिल्म भवताल म्हणून होती ती प्रयत्न करून बघितले की त्याच्यामध्ये फिल्म मेकर व्हावं असं काहीच नव्हतं, कारण की तसं मी व्यावसायिक सिनेमामध्ये कधीच नाहीये. पण आपण जे करतोय ते आज असं आपण आपल्याला वाटलं आपण चित्र काढून दाखवलं आणि आपल्याला चित्र येते असं कळतं, लोक त्याचं कौतुक करतात. तसं ऑडिओ व्हिज्युअलमध्ये जाऊन आपल्याला जे सुचतंय किंवा आपलं जे म्हणणं आहे ते पडद्यावर मांडता येतं का आपल्याला, हा प्रयोग स्वतःशी करून बघायचा होता. आणि त्या प्रयोगातून माझी पहिली शॉर्ट फिल्म जन्माला आली. आणि मग ते जेव्हा सिद्ध झालं, त्याला चांगले पुरस्कार मिळाले, लोकांनी प्रशंसा केल्यानंतर मग मनात वाटायला लागलं की हा शॉर्ट फिल्म हा प्रकार आपल्याला थोडाफार जमू शकतो.
जमू शकतो, म्हणून तुम्ही सुरुवात केली.
सुरुवात झाली.
मग हे लघुपट करत असताना तुम्हाला काही चॅलेंजेस आले का?
माझ्या मते प्रत्येक लघुपट असं म्हणण्यापेक्षा प्रत्येक कला प्रकार करत असताना किंवा जो तुम्ही आत्ता व्यावसायिक सिनेमा जो आपण म्हणू की हा सिनेमा पूर्णपणे पडलेला आहे असं जे आपण शब्दशः म्हणतो, त्याही सिनेमाला तेवढेच कष्ट लागतात असं माझं म्हणणं आहे. कारण की सिनेमा करणंच ही कष्टप्रदायक गोष्ट आहे.
बरोबर.
आणि मग हे करत असताना तसंच शॉर्ट फिल्ममध्ये झालं, जेव्हा तुम्ही नवखे असता त्यावेळी अनेक वेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस तुम्हाला येतात. तुम्ही सराईत झाल्यानंतर सुद्धा वेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस येतात. त्याच्यामध्ये वेगळा प्रकार असतो, तुम्हाला कलात्मक चॅलेंजेस वेगळे आहेत, तो स्ट्रगल वेगळा आहे आणि प्रॅक्टिकली सिनेमा निर्माण करण्यासाठीचे चॅलेंजेस खूप वेगळे असतात. प्रत्येक वेळी पैसा हाच एकमेव स्ट्रगल नसतो, तर अनेक प्रकारचे वेगवेगळे स्ट्रगल असतात. आणि मला असं वाटतं की ह्याच्यात मला जो जाणवलेला स्ट्रगल आहे तो कलात्मक स्ट्रगल जास्त आहे, कारण माझा जो सिनेमा करायचा प्रकार आहे तो पूर्णपणे प्रायोगिक प्रकार आहे. आणि प्रायोगिक सिनेमामध्ये तुम्हाला काहीतरी शोधायचं असतं आणि ते शोधत असताना तुम्हाला दिसताना ते प्रॅक्टिकली खूप सोपं वाटतं, पण त्याच्या पाठी म्हणजे थॉट प्रोसेस जी असती किंवा तुम्ही शोधायचा प्रयत्न करत असता अनेक गोष्टी तुम्ही मनात ठरवता की या करायच्या नाही करायच्या, हा जो प्रवास आहे तो खूप कठीण असतो. मला वाटतं ते चॅलेंज माझ्यासमोर जास्त असतं काय.
हो ना, चॅलेंजेस तर खूप येतातच, पण कोल्हापुरात बनलेल्या या लघुपटाला म्हणजे असा सन्मान प्रथमच लाभलेला आहे, मग त्याबद्दल काय सांगाल आणि असे कोणते विशेष पुरस्कार याला मिळालेले आहेत?
स्वीट मूनचं विचाराल तर स्वीट मूनला आत्तापर्यंत जवळजवळ जगभरामध्ये तो एक 40 ते 50 ठिकाणी प्रदर्शित झालेला आहे.
पोहोचलेला आहे. हं.
त्याच्यामध्ये त्याला एक 7 ते 8 इंटरनॅशनल अवॉर्ड्स आहेत. त्याच्यामध्ये आत्ताच जे नॉमिनेशन मला जर्मनीला मिळालं ते त्यात येतं. राष्ट्रीय पातळीवरचे एक 4 ते 5 पुरस्कार आहेत चांगले नावाजलेल्या फेस्टिवलकडून.
हं.
आणि मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा ज्या ज्या लोकांना मी ते दाखवलेलं आहे त्या लोकांना माझं म्हणणं किंवा मला जे वाटतंय ते पोचलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारे.
हं, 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 हं.
तर मला असं वाटतं तो एक वेगळा मी पुरस्कार मानतो असं वाटतं मला.
हं. पण स्वतः हे तर झाले पुरस्कार, पण तुम्हाला स्वतः असं काय वाटलं, म्हणजे एवढे पुरस्कार या लघुपटाला मिळाले, यावेळेला तुमची काय भावना होती?
भावना खरं विचाराल तर पुरस्कार आणि त्याच्या पाठीमागचं पुढचं एकूणच करिअरचं गणित याच्यामध्ये मी कधीच नाही आहे खरं तर, कारण मी मुळात व्यावसायिक सिनेमा करत नाही आहे.
हं.
तर जेव्हा आपण एखादं स्वतःसाठी किंवा स्वतःच्या आवड म्हणून, स्वतःची शोध म्हणून असं काहीतरी करायला जातो ना, त्यावेळी त्या करण्याच्या प्रक्रियेमध्येच खरा आनंद असं मला असं वाटतं.
बरोबर.
नंतर जे सगळं आहे ते फक्त सगळं बोनस आहे असं माझं म्हणणं आहे, किंवा पुढचं काम करण्यासाठीचं एक प्रोत्साहन आहे इतकंच मला वाटतं.
हं, हं, हं. बरोबर. हं.
ती प्रोसेस करताना आपल्याला वाटलं की हां, हे माझ्या मेंदूत काहीतरी हालचाल करत होतं आणि ते आता पडद्यावर हालचाल करते, ते आता आपल्याला PCवर समोर दिसतंय, कॉम्प्युटरवर किंवा पडद्यावर, स्क्रीनवर.
हं.
तर तिथंपर्यंतचा प्रवास आहे ना, त्या प्रवासामध्ये आनंद आहे असं मला वाटतं.
हं.
त्याच्यानंतर जे पुरस्कार असोत नसोत हा पूर्णच वेगळा भाग आहे.
वेगळा भाग. हं.
पण मला असं वाटतं तो जास्त आनंददायी प्रवास आहे.
हं.
मला जे काही मिळतं ते त्यात मिळतं असं वाटतं मला.
पण ज्या वेळेला ह्या लघुपटाला म्हणजे स्वीट मूनला पुरस्कार मिळाले, त्यावेळेला म्हणजे असे किती लघुपट तरी तिथं आले होते आणि ज्यातून तुमच्या लघुपटाला हे पुरस्कार मिळाले, काय संख्या असेल तरी?
लघुपटांची संख्या खूप असते, कारण आता खूप लोक शॉर्ट फिल्म बनवतात. तर माझे जेव्हा चायनाला मला शांघाय शॉर्ट फिल्म वीकला जेव्हा एक्सपेरिमेंटल फिल्मचं पहिलं पारितोषिक मिळालं होतं, त्यावेळी जवळजवळ 180 शॉर्ट फिल्म होत्या जगभरातल्या.
हं.
आणि जगभरातल्या असताना मुळातच हजारो शॉर्ट फिल्म येतात, त्याच्यातून ते क्युरेट करून काही शॉर्ट फिल्म ह्या सिलेक्शन असतं, ऑफिशियल सिलेक्शन म्हणजे या आम्ही फेस्टिवलला दाखवतोय अधिकृतरित्या असं असतं.
हं, हं, हं. ओके. हां, हां, हां.
आणि त्याच्यातून मग ते निवडतात, नॉमिनेशन करतात स्पर्धात्मक विभागामध्ये. तर त्याच्यामध्ये करून ती तिला मिळालं होतं.
हं.
अशा प्रत्येकाचे आकडे खरं तर खूप वेगळे आहेत. आत्ता जर्मनीमध्ये भारतातून जेवढ्या शॉर्ट फिल्म गेल्या त्याच्यातल्या फक्त 10 शॉर्ट फिल्म त्यांनी निवडल्यात ऑफिशियल नॉमिनेशनसाठी, आणि त्याच्यातून एक बेस्ट शॉर्ट फिल्म म्हणून निवडली जाईल.
हं, हं, हं. हं. निवडली जाईल ही.
हां,
मग आतापर्यंत तुम्ही किती असे लघुपट केलेले आहेत आणि त्याला कसा प्रतिसाद मिळालेला आहे?
मी आत्तापर्यंत 3 लघुपट केलेत.
हं.
एक भवताल म्हणून होता, त्यानंतर ओरिजिन आणि आत्ताचा स्वीट मून.
ओके.
ह्या तिन्हीमध्ये तुम्ही बघाल तर तिन्हीचा स्वभाव हा प्रायोगिक आहे.
हं.
तर ह्या तिन्हीमध्ये मी काहीतरी त्या माध्यमाची एक शक्यता शोधायचा प्रयत्न केला की सिनेमा हे माध्यम बघताना त्यात काय काय घडू शकतं आणि कदाचित असं म्हणू शकतो की मला सुचण्याचा पिंडही तसाच आहे माझा.
हं. हं.
त्यामुळं असं ज्या नॉर्मल शॉर्ट फिल्म असतात इतर याच्यामध्ये, की आपण एखादं शॉर्ट फिल्म म्हणजे आपल्याला काय वाटतं, एका सिनेमाचं एक मिनिएचर रूप आहे असं वाटतं. पण मला विचाराल तर मला असं वाटतं शॉर्ट फिल्म ही स्वतःची एक वेगळी ताकद घेऊन येणारं माध्यम आहे.
ओके.
सिनेमा एक वेगळं माध्यम आहे, वेब सिरीज एक वेगळं माध्यम आहे. त्याची एकमेकाशी तुलनाच होऊ शकत नाही. कारण आज एखादा मोठा सिनेमा आहे 2-2.5 तासाचा, तो जे काही सांगू शकत नाही किंवा ते जे इम्प्रेशन देऊ शकत नाही, कदाचित एखादी शॉर्ट फिल्म देते किंवा एखाद्या शॉर्ट फिल्ममध्ये एखादा विषय जे सांगणं अवघड आहे तो सिनेमा सांगतो.
बरोबर.
तर प्रत्येकाची स्वतःची एक ताकद आहे. तर त्या ताकदीनुसार मी ज्या काही शॉर्ट फिल्म केल्या तर त्याच्यामध्ये माझा स्वभाव कायम शोधण्याचा आहे की आपल्याला काही शोधता येतं का नाही, म्हणजे संकल्पनेच्या माध्यमातून असेल, मांडणीच्या माध्यमातून असेल, आणि मग ते चॅलेंज घेऊन ते आपल्याला किती पूर्ण करता येईल असा सतत एक्सपेरिमेंट करण्याची एक सतत आतून हाक येत असती. त्याच्यातूनच ही तिन्ही जे काही शॉर्ट फिल्म झाल्या त्या तशा झाल्या.
लघुपट. स्वीट मून हा लघुपट कशावर आधारित आहे?
स्वीट मून हा कशावर आधारित आहे म्हणण्यापेक्षा असं विचार की तो एका अनुभवावर आधारित आहे. म्हणजे पूर्ण त्याचा एक एकूणच कुतूहल मी घालवणार नाही सगळं सांगून, कारण लवकरच आपण त्याचा एक शो करतोय मोठा सगळ्यांसाठी. तर एक आपल्या रोजच्या जगण्यातली स्पेस आणि एक त्याला असणारा एक टाइम फ्रेम ह्याचा विचार केला तर आपण ती स्पेस जर का एखाद्या एक आर्टिस्ट म्हणून जर का तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला तर तुम्हाला एक वेगळं जग दिसतं. हां, एक सौंदर्यदृष्टी जर का तुमच्याकडे असेल तर तुमचं पूर्णपणे त्याविषयी बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो.
बदलतो.
हा अनुभव देण्याचा मी प्रयत्न केला. याच्यामध्ये असा कुठलाही प्रकारे कथानक नाही आहे किंवा मुख्य पात्र असं काहीच नाही आहे, पण तुम्हाला बघताना जाणवेल की फक्त चित्रातून आणि आवाजातून आपल्याला काहीतरी अनुभव मिळतोय आणि तो अनुभव काहीतरी आपल्याला आपलं एक मत तयार करतोय. असंही नाही की याच्यातून मला हे सांगायचं असं मी मत तयार करतोय, एक शक्यता तयार करतोय. आणि मला असं म्हणायचं की 16 मिनिटानंतर तुम्ही बघताना एक अनुभव घेऊन जाता आणि तुम्हाला असं वाटतं की अरे हे मला असं काय कधी बघता आलं नाही.
बरोबर.
तर मूळ हा एस्थेटिक सौंदर्यशास्त्र याशी संबंधित असणारा एक प्रयोग आहे.
मग आता हा लघुपट करताना तर तुम्ही निर्माते आणि दिग्दर्शन ही भूमिका तरी बजावलेलीच आहे, पण त्या व्यतिरिक्त आणखी काय तुम्ही भूमिका निभावलेत का?
बरोबर. हे करताना मी छायाचित्रणाची भूमिका निभावली आहे, एडिटिंग केलेलं आहे आणि म्हणतात दिग्दर्शक आणि प्रोड्युसर स्वतःच आहे. आता स्क्रिप्ट रायटर म्हणता येत नाही कारण ह्याच्यात मी डायलॉग नाही आहेत, पण या स्वतःची एक व्हिज्युअलची स्वतःची एक स्क्रिप्ट आहे, तर तशा अर्थाने मी स्क्रिप्ट रायटिंग पण केलं
म्हणजे सगळंच केलंय ऑल ओव्हर तुम्ही.
असं म्हणता येईल.
<laughs> मग आणि हे करत असताना तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं लाभलं तरी?
सहकार्य बऱ्याच जणांचं लाभलं, कारण की ज्यावेळी एखादा मी प्रयोग करायला निघता त्यावेळी इतर नॉर्मल सिनेमासारखं इथं स्पष्ट काही नसतं. मला काहीतरी जाणवलेलं असतं, मी ते काहीतरी सांगायचा प्रयत्न करतो माझ्याबरोबरच्या क्रू मेंबरना, आणि असं माझं म्हणणं आहे की चला आपण सगळेजण ह्या शोधाला निघूया. कदाचित त्याचा मी म्होरक्या मी असेल, पण सगळेजण ह्या प्रवासाला निघूया आणि प्रत्येकजण काहीतरी शोधूया. हे शोधताना कदाचित त्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या प्रतिभेनुसार आणि ताकदीनुसार स्वतःजण काहीतरी ऍड करत जातो आणि ते जास्त सकस होत जातं. तर यामध्ये माझा एक फिल्म मेकर मित्र करण आहे, त्यानं खूप चांगलं सहकार्य केलंय, तो खूप चांगलाच फिल्म मेकर आहे. त्यानंतर विक्रम पाटील म्हणून आहेत, त्यांनी मला कॅमेराला मदत केली आहे. त्यानंतर रवी सुतार आणि माधव चांदेकर म्हणून त्यांनी एडिटिंगला मदत केली आहे. ऋषिकेश जोशी म्हणून आहेत, त्यांनी DI साठी मदत केली आहे. या सिनेमाचं सगळ्यात अवघड जे काम होतं आणि चॅलेंजिंग, जसं तुम्ही मगाशी विचारलात, तर ते होतं साऊंड डिझाईन.
ओके.
माझा चित्रकलेचा पिंड असल्यामुळे मी चित्र पडद्यावर आणण्यात कुठंच कमी पडलो नाही. पण फक्त चित्रानं सिनेमा होत नाहीये, तर दृकश्राव्य माध्यम आहे. तर ह्याचा साऊंड खूप चांगला असणं महत्वाचं होतं त्याला पाठीमागं. आणि ह्या साऊंडवर खूप जणांनी प्रयत्न केले, म्हणजे जवळजवळ 6-7 लोकांनी याच्यावर खूप चांगल्या प्रकारे काम प्रयत्न केला. पण ते काही केलं एक दिग्दर्शक म्हणून मला आवडत नव्हतं. म्हणजे ते सगळे काम करणारे माझे मित्रच होते, ते खूप चांगल्या प्रकारे कष्ट करत होते हे मला दिसत होतं. आणि त्याच्यामध्ये कुठे ते व्यावसायिकता पण आणत नव्हते की मयूर काहीतरी करतोय तर आपण ह्याला करून बघूया मदत, इतका चांगला त्यात भावना होती. पण तरीही त्या माझ्यातला मित्र त्यांना दाद देत होता, पण दिग्दर्शक देत नव्हता, कारण मला ते अजून परिपूर्ण वाटत नव्हतं. असं होत असताना मग त्यासाठी शिशिर चौसाळकर म्हणून माझा साऊंड डिझायनर मित्र आहे, त्यानं खूप चांगली मदत केली. आणि ते पूर्णत्वाला काम नेलं ते माधव पाटील म्हणून एक पुण्याचा साऊंड डिझायनर आहे, त्याला नेमकेपणानं मला काय हवं आहे कळालं. ज्याला आपण म्हणतो की क्रॅक होणं एखादी गोष्ट, ती त्याच्यामुळे घडली. तर त्यानं खूप चांगली मदत केली. तर आता ही एक टेक्निकल क्रू म्हणून ही सगळी नावं आहेत, त्याच्या पाठीमागे अनेक बरेच जणांनी मदत केली आहे. काही लोकेशनसाठी असेल किंवा माझे अनेक ड्राफ्ट सहन केलेला म्हणून माझा कौस्तुभ म्हणून मित्र आहे, त्यांना की तो एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहे, की त्यांना अनेक वेळा ते बघितलेलं आहे. अशा अनेक लोकांनी मदत केली आहे.
मग ह्या लघुपटातून तुम्ही समाजाला काय मेसेज दिलाय?
मेसेज असं मी काही देऊ शकत नाही, कारण मेसेज देणं वगैरे इतका मी मोठा मानत नाहीये किंवा माझा स्वभाव नाहीये की मला एखादा मेसेज द्यावा. मला असं वाटतं की सिनेमा करत असताना तुम्ही अनुभूती किंवा अनुभव द्यावा, असं माझं म्हणणं आहे. ज्याला आपण थोडक्यात असं म्हणतो की एखादा दृष्टांत देणं म्हणजे काय आहे. दृष्टांत देणं हा जर का आपण त्यातली धार्मिकता सोडलं तर शब्दाचा अर्थ काय आहे की दृश्यातून तुम्हाला एक काहीतरी दृष्टिकोन देणं. तर मला असं वाटतंय की ह्याच्यातून मला असं मेसेज वगैरे काय द्यायचं नाही आहे, पण एक अनुभव नक्की द्यायचा आहे. आणि माझा यावर ठाम विश्वास आहे की जर तुम्ही अनुभव दिला एखाद्या गोष्टीचा तर त्याचं तुम्हाला जसं हवं तसं मेसेज म्हणून किंवा तुमच्यात मनात बदल होण्यासाठी म्हणून जे आवश्यक ते घडतं. जर का तुम्ही थेट मेसेज दिला तर कुठलीही गोष्ट बदलत नाही असा आत्तापर्यंतचा आपला इतिहास सांगतोय. कारण तसं असतं तर सिनेमा हे खूप माध्यम लोकप्रिय आहे. इतके वर्ष सिनेमानं वेगवेगळे संदेश दिले, त्या संदेशाचं काही झालेलं नाहीये.
बरोबर.
त्यामुळं त्यानं काही घडतं असं मला वाटत नाहीये. पण जर का तुम्ही त्या संदेशाच्या रूपाने जर का एखादा अनुभव द्यायचा प्रयत्न केला तर कदाचित त्या अनुभवाचा माझ्यावर मनावर परिणाम होईल आणि मग त्यातून बदलाची सुरुवात होऊ शकते, असं मला वाटतं.
बरोबर, पण आता हा लघुपट तर तुम्ही म्हणताय की 16 ते 17 मिनिटाचा हा लघुपट आहे, पण हा बनवण्यासाठी किती कालावधी लागला? कारण 16 ते 17 मिनिटं बनवण्यासाठी टोटल किती वर्ष तुम्हाला त्यामध्ये घालावी लागली?
क्रियाशील वर्ष विचार केला तर जवळजवळ 3 ते 4 वर्ष लागली मला.
ओके.
आता हे सांगायला खूप अवघड वाटतं, जसं मगाशी म्हणलं की प्रॅक्टिकली ते खूप सोपं वाटतं, पण त्याच्या पाठीमागं अनेक गोष्टी असतात.
हां.
म्हणजे आपण एखाद्या सिनेमाचा किंवा एखाद्या गोष्टीचा काळ कसा मोजायचा, तर मला असं वाटतं की इथं शूटिंग सुरू झालं आणि इथं संपलं हा नसतो काळ, किंवा इथं सुरू केला आणि इथं हा सिनेमा बाहेर आला, तर त्याच्या पाठीमागं तो फिल्म मेकर किती वेळा त्याचा विचार करत असतो, त्या स्क्रिप्टवर किती काम करत असतो, याच्यावर त्याचा काळ ठरतो. जसं मी विचार करेन की लगानचं उदाहरण देतो, लगान हा 1-1.5 वर्षात झालेला सिनेमा आहे, पण त्यासाठी आशुतोष गोवारीकर 5 वर्ष स्क्रिप्ट लिहित होते.
बरोबर.
मग लगान किती वर्ष लागला असा अर्थानं लगान माझ्यामते 6-7 वर्ष लागली लगान व्हायला.
बरोबर. 6-7 वर्ष.
तर तशा अर्थानं याला तितका वेळ लागला. आणि मुळात असं असतं की ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट प्रायोगिकरित्या करायला जाता, ज्यावेळी तुम्हालाही क्लिअर नसतं, त्यालाच प्रयोग म्हणतो आपण, त्यावेळी तुम्हाला शोधासाठी स्वतःवर खूप ताण घ्यावा लागतो, खूप स्वतःला सतत चेक करावं लागतं.
बरोबर.
आणि हे होत असताना ह्या स्वीटमूनच्या बाबतीत असं घडलं की अनेक वेळा एडिटचा ड्राफ्ट झाल्यानंतर मी 2-2 महिने त्याकडे बघितलेलं नाही. कारण 2 महिन्यानंतर जेव्हा मी परत त्या सगळ्या दृश्यांच्यावर बघायचं, त्यावेळी मला असं वाटायचं की 2 महिन्यापूर्वी जे मला आवडलं होतं त्यापेक्षा ह्या 2 फ्रेम मला नाही आवडत आता. आणि ह्या सिनेमाचा एक पूर्ण भाग म्हणून त्या सिनेमाचा ह्या नाही चांगलं वाटत किंवा काही सांगत नाही.
बरोबर.
तर तो माझा 2 महिन्यापूर्वीचा होकार आणि 2 महिन्यापूर्वी त्या गोष्टीचा नकार याच्यामध्ये 2 महिने लागतात, कारण की ते दुसऱ्या दिवशी नाही होत असं माझं म्हणणं आहे. ते 2 महिनेच लागतात असं आहे. आता राहता ही गोष्ट की मी मुळातच ह्याचा कुठला व्यावसायिक दृष्टिकोन नसल्यामुळे तशी मला कुठली डेडलाईन नव्हती. आणि त्याच्या पुढे जाऊन मला असं म्हणायचं की ज्यावेळी तुम्ही एखादी कलाकृती ज्याला आपण म्हणतो किंवा कशाला म्हणायचं कलाकृती, तर एखादी गोष्ट तुम्ही ज्यावेळी कुठल्याही प्रकारची त्याच्याकडून अपेक्षा न करता, मग त्याच्यामध्ये तुम्हाला आनंद असतो, एकतर स्वतःला करण्यामध्ये असेल किंवा दुसऱ्याला देण्यामध्ये असेल, तर तिथं कलाकृती होते असं मला वाटतंय.
बरोबर.
मी जे माझ्या व्यावसायिक क्षेत्रात जे काम करतो, जे कलेशी निगडीत आहे, आपण त्याला मी कलाकृती कधी म्हणत नाहीये.
हं. हं, हं, हं.
कारण मला असं वाटतं की ते मी कुठल्या तरी एका एका विशिष्ट गोष्टीसाठी केलं आणि ते फक्त माझ्याकडे स्किल आहे. मग स्किल वर्क करणे याला मी कला कधीच म्हणत नाहीये किंवा त्यातून कलाकृती निर्माण होते असं मला नाही वाटत.
हं, हं, हं. हां. हं.
कलाकृती होण्यासाठी स्किलची मदत मिळते, पण ज्यावेळी तुम्ही कुठलीच अपेक्षा न करता ते काम करायला जाता त्यावेळी जे घडतं ते खूप वेगळं असतं.
बरं. हं.
तसंच हे होत असताना मला कुठली अपेक्षा नसल्यामुळं हे करून बघायचं, हे शोधायचं आहे, हा एकमेव त्याच्यातला मोटो होता. त्यामुळे मला असं वाटलं की ती जर का काही कलाकृतीसारखं होत असेल तर ते निसर्गतः स्वतःचा वेळ घेऊन आले.
हं.
मला माणूस म्हणून किंवा मी त्याचं निमित्त आहे म्हणून मला अधिकार नाही ते इतके वेळ संपवायचा.
बरोबर.
ते स्वतःचा काळ घेणार आहे. फक्त तुम्ही एक साक्षीदार म्हणून किंवा निमित्त म्हणून त्याला तुमचं नाव आहे, माझं डिरेक्टर असेल किंवा व्हॉटएव्हर, ते स्वतःचा काळ घेत असतं.
हं, हं, हं.
आता तुमचे पेशन्स आहेत का तेवढे त्याच्याबरोबर हे करायचे, तर तुम्हाला ते लेबल मिळणार आहे की तुम्ही याचे डिरेक्टर म्हणून.
हं. हं.
तर मला हा अनुभव यामध्ये जास्त आला की मला दुसऱ्या दिवशी नाही सुचत ह्यातलं काही, मला 2 महिन्यानंतर सुचतं.
हं.
याचा अर्थ एकतर मी कमी पडत असेल कुठं, किंवा कदाचित इतकाच वेळ लागतो याला, हे आपण मान्य केलं पाहिजे.
हां. बरोबर. हं.
त्यासाठी ह्याला इतका वेळ लागतो, त्या सिनेमाला इतका वेळ, असं नाही करू चालत ते.
हं, हं, हं.
म्हणून मग मी मगाशी उदाहरण दिलं, आशुतोष गोवारीकर सारख्या इतक्या मोठ्या डिरेक्टरला 5 वर्षे का लागली मग स्क्रिप्ट लिहायला?
हो.
याचं उत्तर नाही हे, किंवा ही तुलनाच होऊ शकत नाही असं म्हणणं आहे.
हं.
तर तशा अर्थाने याला इतकी वर्ष लागली.
बरं. मग हे करत असताना तुमच्या म्हणजे एकूणच असे अविस्मरणीय प्रसंग असतील किंवा काही मजेशीर आठवणी असतील, तर त्या काय होत्या?
मजेशीर आठवणी मजेशीर खूप कमी वाटतात मला. हा, मजेशीर एक आहे, ती पूर्ण झाल्यानंतर जेव्हा मी एका माझे लांबचे नातेवाईक आहेत त्यांना जेव्हा कळलं की असं काहीतरी मयूरने केलं आणि त्याला इकडे तिकडे पुरस्कार मिळत आहेत, तर आणि ती कुठं सापडत नाही.
<laughs> हं.
माणूस हल्ली काय करतो, पटकन युट्यूबवर सापडतं का बघतो.
YouTubeवर सापडते का बघ.
तर अनेक फेस्टिवलच्या नियमांमुळे ते अजूनही युट्यूबवर किंवा कुठल्या OTTवर नाही आहे.
हं.
तर त्यांनी मला विचारलं दबक्या आवाजामध्ये फोन करून की अरे मयूर, ते स्वीट मून तुझं नाव आहे फिल्मचं, तर ती लहान मुलांना बघायचा चालू शकेल का? तर मला कळलं नाही की यात लहान मुलांचा संबंध आलाच कुठं काय.
<laughs> हं.
तर मी म्हणलं असं काय विचारत होते तुम्ही लहान मुलांचा? तर ते म्हणले अरे स्वीट मून म्हणजे काहीतरी हनीमून सारखं काय आहे का, तर चालेल का?
हनीमून टाइप. हां.
तर हे माझ्या काही अजिबातच कुठं हे जात नव्हतं की असं काही अर्थ पण लागू शकतो.
हं. हां.
तर अशा काही फनी मुमेंट आहेत. परवाच एक फनी मुमेंट म्हणजे कुठल्या तरी एका पेपरनं स्वीट सून असं लिहिलं होतं, तर तेही मला आठवलं की स्वीट सून असंही काहीतरी सिनेमाचं नाव असू शकतं.
हां.
आणि त्याच्यापेक्षा वेगळ्या लक्षात राहण्यासारखे मुमेंट अशी आहेत. अगदीच एक फिल्म मेकर मला वाटतं की ह्या सिनेमातून मी काय मिळालं मला, ते पुरस्कार वगैरे सगळं बाजूला ठेवूया, ते आज आणि उद्या ते संपतं, ते एका दिवसात असतं.
हं. हं.
पण मला अनुभव काय मिळाला यातून, तर मला असं वाटतं ज्यावेळी मी हे 17 दिवस शूट करत होतो आणि ज्या लोकांच्या शूट करत होतो, तर मी शूटिंग करायच्या आधी जे ठरवलं होतं आणि कदाचित असं म्हणू की आपला एक स्वतःला एक चित्रकार म्हणून किंवा व्हिज्युअल आर्टिस्ट म्हणून इगो असतो की मला इतकं इतकं सगळं समजले, असं असं जाऊन मी शूट करणार आहे.
हां. हं. हां.
आणि ही माझी फिल्म असणार आहे. पण ज्यावेळी मी ते शूटिंग करायला गेलो आणि ज्या लोकांच्यात मी शूट करत होतो, जी लोकं माझ्यासोबत होती, ज्यांना मी चित्रण करत होतो, तर ते करताना मला असं जाणवलं की या लोकांचं असणं माझ्या सिनेमात अजून नाहीये, मला ते सुचलेलं नाही अजून. आणि मला ते सतत बोचणी देत होतं की ही माणसं का येत नाहीयेत आणि ही मला का नाही सुचलं अजूनपर्यंत. या माणसांशिवाय हा सिनेमा पूर्णच होऊ शकत नाही, जी माणसं तिथं काम करत होती. तर त्या माणसांच्यावर राहिल्यानंतर ते मला जगणं समजलं त्या लोकांचं, मला असं वाटतं ते मला एक माणूस म्हणून एक टप्पा पुढे नेणार होतं. कारण मी असं म्हणतो की मला आतापर्यंत सगळं घडवलं ते सिनेमानं घडवलं. म्हणजे असं विचार करतो की आई वडिलांनंतर आपल्याला कोण घडवतं, तर मी विचार करतो की मला तरी सिनेमानं घडवलंय आणि जे काही माणूस म्हणून जे काही माझ्यात चांगलं असेल ते सिनेमामुळे. तर तेच घडलं स्वीट मूनच्या बाबतीत. त्या लोकांच्यावर काम करताना मला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव आला आणि असं वाटलं की कदाचित हा सिनेमा केला नसता तर ह्या लोकांची मला भेट झाली नसती आणि मला हे समजलंच नसतं. आता ते माझ्या आयुष्यात वेगळ्या प्रकारे कुठेतरी माझ्यावर इम्प्रेशन टाकेल आणि माझ्यात काहीतरी चांगलं पण आणेल. पण मला असं वाटतं तो वेगळा अनुभव होता की हे होत नाहीये. आणि त्याच्यानंतरचा अनुभव जसं मगाशी म्हटलं की साऊंड डिझाईनचा, की इतकी लोकं त्यात काम करत होती पण मिळत नव्हतं. तर अचानकपणे एक जे काम एक 1.5-2 वर्ष होत नाही तो एक व्यक्ती यायला आणि त्यांना मग त्यानं एक महिन्याभरात ते केलं. तर ही जी एक अनिश्चितता आहे आणि त्या अनिश्चिततेमध्ये एक गंमत पण आहे. तर ते एक वेगळा अनुभव मला ह्या निमित्ताने मिळाला जो तांत्रिक होता खरं तर.
मग आता ह्या सगळ्यातूनच जाताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव तर आलेलेच आहेत, पण आता तुमच्या पुढच्या प्रोजेक्टची पण मीडियामध्ये सध्या चर्चा सुरू आहे, याबद्दल काय सांगाल?
चर्चा म्हणण्यापेक्षा मला असं वाटेल की मला शॉर्ट फिल्म बनायला खूप आवडतात खरं तर. म्हणजे नॉर्मली असं होतंय की जेव्हा लग्न होतं कुणाचं लगेच ते लांबचे कुठले नातेवाईक विचारायला सुरू करतात की आता मूल कधी होणार तुम्हाला.
<chuckles>
तसं शॉर्ट फिल्मच्या बाबतीत थोडं होतं. तो माझ्यामते खूप गैरसमज आहे की शॉर्ट फिल्म लोक करतात म्हणजे लगेच त्यांना मोठा सिनेमा करायचा वाटतं, त्याच्यासाठी हा उद्योग केला त्यांनी. तर अजिबात असं मी मानत नाहीये, कारण आज खूप मोठे मोठे दिग्दर्शक सुद्धा शॉर्ट फिल्म करतात, कारण शॉर्ट फिल्मची एक वेगळी ताकद आहे, त्यातलं त्यांना करावं असं वाटलं की ते करतात. असं नाही आहे किंवा जे असं कोण करत असेल त्यांना मी म्हणेल की असं करू नका की शॉर्ट फिल्म मला उद्या सिनेमा करायचा मी शॉर्ट फिल्म करतोय, इतकं ते छोटं नाही आहे गोष्ट. तुम्ही डायरेक्ट सिनेमा करा, त्यापेक्षा तुम्हाला जमेल तो. तर शॉर्ट फिल्म तर करत राहीन. तशा माझ्या आता 2 शॉर्ट फिल्म मी पूर्ण करतोय, त्याच्यातलं एकाचं शूटिंग पूर्ण झाली आहे आणि त्याचाही पिंड परत प्रायोगिकच आहे. आणि त्याच्यानंतर माझं 2 मराठी सिनेमावर काम सुरू आहे. त्याच्यातला एक जो मराठी सिनेमा आहे तो आत्ता येत्या काही दिवसात पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, तो म्हणजे ढगाळ नावाचा एक मराठी चित्रपट आहे, त्याच्यासाठी मी जरा जास्त प्रयत्न करतोय.
तर मयूर सर, आज तुम्ही आम्हाला स्वीट मून बद्दल खूप छान माहिती पण सांगितली आणि तुमचे छान छान किस्से पण आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवला. आणि स्वीट मून हा लघुपट कालावधी तर खूप मोठा आहे, पण 17 मिनिटाचा लघुपट म्हणजे याच्यावर विश्वासच बसत नाही की इतका कालावधी त्यासाठी लागला.
आणि ही खरंच कोल्हापूरकरांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर आज आपल्याबरोबर होते मयूर कुलकर्णी सर आणि त्यांनी आपल्याला स्वीट मून या लघुपटाबद्दल खूप छान माहिती सांगितलेली आहे आणि त्यांचे वेगवेगळे किस्से आपल्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर मयूर सर, तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला स्वीट मून बद्दल खूप छान माहिती दिलात आणि तुमच्या पुढच्या प्रोजेक्टबद्दल पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा पण आहेत. Thank you.
Thank you, thank you.